चला तर मित्रांनो, आज सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील सर्व प्रमुख धरणांमधील पाणीसाठ्याची सविस्तर माहिती जलसंपदा विभागाच्या अहवालानुसार जाणून घेऊया. ही माहिती तुमच्यासाठी M H G K Marathi वाहिनी घेऊन येत आहे. मराठवाडा विभाग, छत्रपती संभाजीनगर प्रदेश. छत्रपती संभाजीनगर प्रदेशातील एकूण चव्वेचाळीस मोठ्या प्रकल्पांमध्ये चौऱ्याण्णव पूर्णांक चौपन्न शतांश टक्के उपयुक्त पाणीसाठा आहे. याच प्रदेशातील एक्क्याऐंशी मध्यम प्रकल्पांमध्ये सदुसष्ट पूर्णांक वीस शतांश टक्के पाणीसाठा आहे. तसेच सातशे पंच्याण्णव लघु प्रकल्पांमध्ये छप्पन्न पूर्णांक नऊ शतांश टक्के पाणीसाठा उपलब्ध आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा पाणीसाठा चांगला आहे. जायकवाडी धरणात सत्त्याण्णव पूर्णांक एक्क्याण्णव शतांश टक्के पाणीसाठा आहे. निम्न तेरणा धरणात अठ्ठ्याण्णव पूर्णांक सत्तेचाळीस शतांश टक्के पाणीसाठा आहे. सीना कोळेगाव धरणात नव्याण्णव पूर्णांक पंचेचाळीस शतांश टक्के पाणीसाठा आहे. पश्चिम महाराष्ट्र विभाग, पुणे प्रदेश. पुणे प्रदेशातील पस्तीस मोठ्या प्रकल्पांमध्ये शहाण्णव पूर्णांक अठ्ठ्याण्णव शतांश टक्के उपयुक्त पाणीसाठा आहे. पन्नास मध्यम प्रकल्पांमध्ये अठ्ठ्याऐंशी पूर्णांक एकोणतीस शतांश टक्के पाणीसाठा आहे. तसेच सहाशे पस्तीस लघु प्रकल्पांमध्ये सत्तेचाळीस पूर्णांक सत्याहत्तर शतांश टक्के पाणीसाठा आहे. हा पाणीसाठा पिण्याच्या पाण्याची आणि शेतीची गरज भागवण्यासाठी पुरेसा आहे. खडकवासला धरणात अठ्ठ्याण्णव पूर्णांक एक्केचाळीस शतांश टक्के पाणीसाठा आहे. भाटघर धरणात शंभर टक्के पाणीसाठा आहे. उजनी धरणात शंभर टक्के पाणीसाठा आहे. राधानगरी धरणात अठ्ठ्याण्णव पूर्णांक पंचाहत्तर शतांश टक्के पाणीसाठा आहे. कोयना धरणात नव्याण्णव पूर्णांक सतरा शतांश टक्के पाणीसाठा आहे. विदर्भ विभाग, नागपूर आणि अमरावती प्रदेश. विदर्भातील पाणीसाठ्याची स्थितीही समाधानकारक आहे. नागपूर प्रदेशातील सोळा मोठ्या प्रकल्पांमध्ये त्र्याऐंशी पूर्णांक पंच्याऐंशी शतांश टक्के उपयुक्त पाणीसाठा आहे. या अहवालानुसार गोसीखुर्द धरणात एकोणपन्नास पूर्णांक एकोणऐंशी शतांश टक्के पाणीसाठा आहे. तोतलाडोह धरणात नव्याण्णव पूर्णांक सहा शतांश टक्के पाणीसाठा आहे. अमरावती प्रदेशातील दहा मोठ्या प्रकल्पांमध्ये ब्याण्णव पूर्णांक अठ्ठावन्न शतांश टक्के उपयुक्त पाणीसाठा आहे. यात ऊर्ध्व वर्धा धरणात पंच्याण्णव पूर्णांक सत्तेचाळीस शतांश टक्के पाणीसाठा आहे. उत्तर महाराष्ट्र विभाग, नाशिक प्रदेश. नाशिक प्रदेशातील बावीस मोठ्या प्रकल्पांमध्ये चौऱ्याण्णव पूर्णांक वीस शतांश टक्के उपयुक्त पाणीसाठा आहे. गंगापूर धरणात सत्त्याण्णव पूर्णांक चाळीस शतांश टक्के पाणीसाठा आहे. गिरणा धरणात शहाण्णव पूर्णांक पस्तीस शतांश टक्के पाणीसाठा आहे. भंडारदरा धरणात शंभर पूर्णांक शून्य शतांश टक्के पाणीसाठा आहे. या धरणांतील पाणीसाठा समाधानकारक आहे.